सगळ्यात जास्त दुर्लक्ष जर आपण कोणत्या गोष्टीकडे करत असेल तर ते आहे आपले हात. आपण आपल्या हातांच्या सौंदर्याकडे कधीच लक्ष देत नाही. बऱ्याच वेळेला घरकाम करताना किंवा उन्हामुळे आपले हात जे आहे ते काळे पडतात आणि मग आपल्या हातांचं जे सौंदर्य ते पूर्ण निघून जातं, हातावर सुरकुत्या येतात. मग आपण manicure करायला पार्लरमध्ये जातो आणि भरमसाठ पैसा खर्च करतो, परंतु ते करायची गरज नाही. घरच्या घरी अगदी 1 रुपया खर्च न करता manicure करू शकतो आणि तेही उत्तमरित्या. आता इथे आपल्याला घ्यायची आहे 1 चमचा कॉफी पावडर. कॉफी ज्याप्रमाणे आपल्याला प्यायला चांगली वाटते त्याचप्रमाणे ती आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी दुसरी गोष्ट ॲड केली ती म्हणजे बेकिंग सोडा, यालाच आपण खाण्याचा सोडा असेही म्हणतो. तिसरी गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे 1 चमचा मध. मधामुळे काय होईल, तुमच्या हातांना चमक येईल, चकाकी येईल आणि आवश्यक ते मॉइश्चरही मिळेल. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गुलाबजल. गुलाबजल तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, परंतु गुलाबजलमुळे काय होईल, तुमच्या हातांचं जे टॅनिंग झालेलं आहे, हातांवर जो काळेपणा आलेला आहे तो मुळासकट निघून जाईल. आता यामध्ये आपण शेवटची गोष्ट ॲड करणार आहोत ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. खोबरेल तेल यासाठी ॲड केलं आहे की ही रेमेडी केल्यानंतर आपले हात जे आहे ते कोरडे नको पडायला, आपल्या हातांना मॉइश्चर मिळावं. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक पॅक तयार करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला अचानक एखाद्या फंक्शनला जायचं असतं किंवा पार्टीला जायचं असतं आणि मग आदल्या दिवशी फेशियल करायचं, manicure करायचं का पेडिक्युअर करायचं हेच आपल्याला समजत नाही. मग अशा वेळी तुम्ही घरच्या घरी अगदी कमी वेळेत हा उपाय करू शकता, ज्याने तुम्हाला 100% फायदा होणार आहे. फक्त व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ज्या स्टेप्स आहेत त्या तुम्हाला काटेकोरपणे फॉलो करायच्या आहेत. तसेच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या वेळेला पाहिला त्याचा टाईम कमेंटमध्ये मेन्शन करायला अजिबात विसरू नका. आता आपल्याला जो फेस पॅक आहे तो आपल्या हातांना लावायचा आहे. आता हा हातांना लावण्याआधी हात स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत, कारण हातांवर जी आधीची धूळ असते, डस्ट असते, ती पुन्हा स्किनमध्ये जाणार नाही याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. आता या पद्धतीने तुम्ही तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्या हातांना चोळू शकता. व्यवस्थितपणे चोळून आपल्याला घ्यायचं आहे. दोन्ही हातांना तुम्ही चोळा. जर तुमच्या गुडघ्याला टॅनिंग असेल, गुडघे काळे पडले असतील, पाठ काळी पडली असेल किंवा मान काळी पडली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर बिनधास्त करू शकता. याचा कोणताही दुष्परिणाम तुमच्या त्वचेवर होणार नाही. आता या पद्धतीने आपल्याला 6 ते 7 मिनटं आपल्या हातांची व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे. हातांचे जे काळे पडलेले भाग असतात बोटांच्या तिथे, त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण लावून मसाज करून घ्यायचे आहे. दिवसातला काही वेळ तरी आपण स्वतःसाठी द्यायलाच हवा. यामुळे काय होते, आपला आत्मविश्वास वाढतो, आपली स्किनही चांगली राहते. मग काय हरकत आहे असे नैसर्गिक उपाय करायला. आता 6 ते 7 मिनटं व्यवस्थित मसाज केल्यानंतर आपल्याला आपले हात क्लीन करून घ्यायचे आहे. अगदी जास्त वेळही हे मिश्रण जे आहे ते तुमच्या हातांवर ठेवू नका, त्याने काय होईल, तुमच्या हातांवर सुरकुत्या पडण्याची शक्यता असते. म्हणून अगदी थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला आपले हात व्यवस्थित वॉश करून घ्यायचे आहे.
आता रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्या हातांमध्ये किती बदल झालेला आहे. हातांवर जे काळेपणा आलेला होता, टॅनिंग आलेलं होतं, ते पूर्ण निघून गेलेलं आहे. अगदी 6 ते 7 मिनिटांनंतरच मी माझे हात वॉश केलेले आहे. तुम्ही जर हा उपाय आठवड्यातून दोनदा केला तर तुमच्या हातांमध्ये झालेला बदल तुम्हाला स्वतःलाच जाणवेल. या पद्धतीने जर आपण आपल्या हातांची काळजी घेतली, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने manicure केलं तर आपले हातही खूप सुंदर दिसायला लागतील. आता या पद्धतीने हात वॉश केल्यानंतर आपल्याला स्वच्छ कॉटनच्या कपड्याने हात पुसून घ्यायचे आहे. हातांची स्किन अगदी टवटवीत फ्रेश झाली आहे. हातांचा काळेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.